त्या बैलाची भीती वाटते आणि तो बैल कोरेगावच्या मैदानात येतोय. नक्कीच शंकर सम्राटचा बादशाह आहे तो. राजा सम्राट त्याला भेटतात. लखनला पण तोड आहे तो. बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासुद्धा भेटतो त्या बैलाला. नक्कीच असा कोण बैल आहे? असाच आहे अमरावती जिल्ह्याची आन बान शान महाराज. त्या बैलाचा इतिहास ट्रिपल हिंद केसरीचा आहे आणि शंकरपटात त्या बैलाला कोणसुद्धा हात धरत नाही. त्या बैलाला जसे आपल्याकडे बकासुरच्या गाडीला गटाला कशी झुपताना भेटतात, तसंच त्या महाराजला सगळे भेटतात शंकरपटात. राजा सम्राट चिमण्यासुद्धा भेटतो, कारण तो बैल ऐकत नाही आणि तो बैल प्रथमच पळतोय आपल्या भागात. एक चांगलीच गोष्ट म्हणावी लागेल, कारण टॉपचा नंदी सगळ्यात अमरावती जिल्ह्यातला एक टॉपचा बैल आणि शंकरपटातली आत्ता चालू सीझनचा बादशाह म्हणा तुम्ही त्याला. आणि तो येतोय. नक्कीच त्या बैलाला हरवणं कठीण आहे, कारण त्याचा पैरा होतोय लखन छत्रपती संभाजीनगरचा. मला नाही वाटत की <clears throat> राजा सम्राटला ते असे हरवतील, असे टांग्यानं टांग्यानं बाजूला सांगणार ते राजानं सम्राटला महाराज आणि लखन. आणि त्या बैलाला एकच बैल रोखू शकतो, नाव त्याचं बकासुर. या दोघांमध्येच लढत होईल, कारण तुम्हाला माहिती आहे बकासुर किंग आहे इकडचा आणि तो महाराज तिकडचा किंग आहे. आणि तो येतोय आणि तिथला बादशाह, खरंच तो बादशाह आहे. तुम्ही चेक करा त्याचे व्हिडिओ महाराजचे. सुट्टा निकाल घेतो, सुट्टा निकाल. बादशाह आहे तो बादशाह. शंकरपटात भीतात त्या बैलाला आणि तो येतोय कोरेगावच्या मैदानात 2 तारखेच्या. भीतीचं वातावरण म्हणजे कळेल तुम्हाला त्या बैलाचा पळ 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 काय असेल तो कळेल तुम्हाला नक्कीच कोरेगावच्या मैदानात बघा.